आपल्या संवेदना, आपल्या भावना व्यक्त करायच्या आहेत.
मला बोलायला दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद, कारण मला परभणीमध्ये मी धरणे आंदोलन करतोय गेले पाच दिवसापासून. आदरणीय सगळ्यांची नावं घेऊ शकत नाही, परंतु या जिल्ह्याचे नेते राणा जगजितसिंग सा-, साहेब पाटील, सुरेश धस साहेब, नाव घेतलं पाहिजे साहेब, धस साहेब हा लढा जो उभारलाय त्यामुळे तुमचं नाव घेतलंच पाहिजे. एक दोन मिनिटं, दोन मिनिटं. रयतेचे राजे शिवाजी महाराज, संभाजीराजे फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराला अभिवादन करतो. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शंभर दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एकच दिवस वाघ बना. आमचा संतोष देशमुख, अरे वाघ झाला वाघ. कृपया करून टाळ्या वाजू नका. काल पण मी तेच बोललो होतो. काय झालं, जर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला असता तर हे घडलंच नसतं. माझी मागणी आहे प्रमुख राजेश पाटील, प्रशांत महाजन यांच्या अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा, मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा. आमच्या माणसाचा जीव वाचला असता. अरे काय चाललंय काय नेमकं? धस साहेब, सरकारला थोडं बोलावं लागतं, थोडं बोलतो फक्त, जास्त बोलणार नाही. न्याय मिळाला पाहिजे. फडणवीस साहेब, तुम्ही म्हणता भाषणामध्ये, मैं कमिटमेंट करता हूं, मैं खुद की भी नहीं सुनता. फडणवीस साहेब, खरंच स्वतःच ऐकू नका, संतोष देशमुखला न्याय द्या. आज मोका लावले समजते आम्हाला. सगळ्यांवर वाल्मिक कराड सकट तीनशे दोनचा गुन्हा दाखल करा आणि अटक करा. आका बाका टाका, सगळ्यांना अटक करा आणि टाका. माननीय फडणवीस साहेब बोला, परंतु सन्मानाने बोला आणि आम्हाला न्याय द्या. संतोष सूर्यवंशीचं काय झालं? त्याच्या कुटुंबाने पैसे नाकारले तरी त्याला न्याय मिळत नाही, एफ I R दाखल होत नाही. इथं पण आमच्या भावाची एफ I R दाखल होत नाही, वत्सला मानवतीची एफ I R दाखल होत नाही, बाळंतीन बाईला मारलं परभणीमध्ये एफ I R दाखल होत नाही. अरे काय चाललंय? धनंजय मुंडे, तुमचा विषय लय हार्ड आहे, कारण तुमच्याबरोबर मुख्यमंत्री आहे. पण आमचा पण विषय लय हार्ड आहे, कारण आमच्यावर बरोबर संविधान आहे. धस साहेब दोन मिनिटं सांगतो आणि बंद करतो. धस साहेब, बीड जिल्ह्यामध्ये गायरान जमिनीचा प्रश्न, राखेचा प्रश्न, महारवतीचा प्रश्न, पीक विम्याचा प्रश्न, सगळे प्रश्न तुम्ही बाहेर काढले. तुम्ही भाजपचे आमदार आहे, काही नाही आम्हाला. फडणवीस साहेब, जो कोणाची भाडबीड ठेवत नाही त्याला मंत्री करा. सुरेश धसांना मंत्री करा, पालकमंत्री बीड जिल्ह्याचा. अरे बीड जिल्हा सरळ करणार माणूस. आम्हाला न्याय मिळावा. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.